महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा दिनांक सात मार्च 2025 रोजी युनिट सहा कडील प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी पोलीस अमलदार सचिन पवार आणि पोलीस हवालदार रमेश मेमाणे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून अन्न आणि औषध प्रशासन पुणे यांना पत्रव्यवहार करून सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास माणिकनगर मांजरी खुर्द येथे एका शेतामध्ये असलेल्या गोडाऊनमध्ये भेसळयुक्त पनीर बनवण्याचं चा काम चालू असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं त्या ठिकाणी युनिट कडील पथक आणि अन्न औषध प्रशासनामार्फत धाड टाकली त्या ठिकाणी एकूण एक हजार चारशे किलो भेसळयुक्त पनीर चारशे किलो जे एम एस पावडर एक हजार आठशे किलो एस एम पी पावडर सातशे अठरा लिटर पामतेल असा एकूण अकरा लाख छप्पन्न हजार सहाशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल मिळून आला आहे पंचसमक्ष भेसळयुक्त पनीरचे नमुने तपासणीसाठी घेऊन उर्वरित भेसळयुक्त पनीर नष्ट करण्यात आलेत आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे पुढील कायदेशीर कारवाई अन्न आणि औषध प्रशासन हे करत आहे अन्न आणि औषध प्रशासन पुणे यांच्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारचे अन्नपदार्थ खरेदी करताना सावधानता बाळगावी तसेच असा प्रकार आढळून आला की याबाबत अन्न आणि औषध प्रशासन यांच्याकडे तक्रार करावी सदरची कामगिरी गुन्हे शाखा का युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी रमेश मेमाणे नितीन मुंडे काणिकनाथ कारखेले सचिन पवार गणेश डोंगरे बाळासाहेब तणपुरे पोलीस हवालदार सुहास तांबेकर तसेच अन्न आणि औषध प्रशासन कार्यालयाकडील सहायुक्त दक्षता डॉक्टर राहुल खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली नारायण सरकटे सहाय्यक आयुक्त अन्न पुणे बालाजी शिंदे अन्न सुरक्षा अधिकारी गुप्त वार्ता पुणे श्रीमती अस्मिता गायकवाड अन्न सुरक्षा अधिकारी पुणे श्रीमती सुप्रिया जगताप अन्न सुरक्षा अधिकारी पुणे डब्ल्यू साळवे नमुना साहेब पुणे यांनी केला आहे प्रतिनिधी अमन शेख महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा